Hello, good morning. माझ्या मिनी सिरीजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? I hope की सर्वजण ठीकच असणार. मी आत्ता चालले आहे शॉपवर. शॉपवर एक छोटीशी मुलगी आली आहे, माझा वेट करत आहे. ती कुठून आली, काय आली, विचारूयात तिलाच.
कुठून आली तू? हा. वाटेफळ. कुठून कुठून? गावाचं नाव? वाटेफळ. तिकडे बघ. सांग, कसा हेअरकट करायचा? कोणी बांधायची? कोणी नाही बांधायची. हेअरकट कसा करायचा? कसा? कुट कुट कुट. बर, करूया आपण. कुठली?
म्हशी ही म्हशी.
ऐक ना, आता हेअरकट झाला तुझं, जा घरी आता. जा आता, मी पण चालली. चल.
चला चला मॅडम.
तुझं हेअरकट कोण करेल मग? झाला ना? नाही करणार त्या पण नाही. हाय, बाय.
पहा ती मुलगी कशी बोलती, प्लीज माझा हेअरकट कर, प्लीज प्लीज प्लीज. मी तिला बोलले मी नाही करणार तुझा हेअरकट, तर बोलती प्लीज माझा हेअरकट कर, तूच कर.
फोन करा. नाही नाही.
घे काय.
चल हेअरकट करायला चल. आपण आधी हेअर वॉश करू हा. चल.
आता आम्ही दोघी चाललो आहे हेअर वॉश करायला हेअर वॉश सेक्शनमध्ये.
चल पटापटा. हात सोड आणि चल पुढं.
तर आता आपण हिचा हेअर वॉश करूयात. कशी बडबड करते पहा फक्त.
ये इकडं, इथं बस, इथं बस. पहिले आपल्याला हेअर वॉश करायचा. करू आता हेअर वॉश करू ना. घाबरायचं नाही, डोळ्यावर नाही येणार पाणी. असं कर, मान अशी ठेव. मी हळूहळू करते. तुला हेअरकट करायचं ना? हळूहळू. हा, हो, हळू. तुला माझं नाव कोणी सांगितलं? तुला माझं नाव कोणी सांगितलं? काय सांगितलं मम्मीने? हं? माऊ, तू माझे व्हिडिओ पाहते का? रोज रोज पाहते का? तुला आवडतात का माझे व्हिडिओ? हाय. हम्म. तिकडे बघ तिकडे.
इकडे बघ, इकडे हाय कर.
हाय. तू रोज पाहते माझे व्हिडिओ? तुला आवडतात का? म्हणून तू आली इकडे हेअरकट करायला. आता येशील ना इथंच? पाठीमागं कर आता असं डोकं. हा, आता पाणी निघत.
कटिंग करायची ना? करते करते कटिंग तुझी. तिकडे बाहेर जाऊन करायची कटिंग, इथं नाही करायची. इथं फक्त हेअर वॉश करतात. हा, तू हेअर वॉश करायला घाबरती का? ते काय आहे? काय आहे बरं सांग बरं. मागं कर डोकं, मागं कर, मागं कर. हम्म? धुतले आता केस. थांब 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 थांब. कापते ना.
किती कुठे इथे
हम्म, उठा उठ इथं बस.
किती किती इथे इथं
हा करायची आपण कटिंग. इथं नाही, बाहेर. चला चल बाहेर.
इथे
तिला इथेच हेअरकट करायचा होता, त्याच्यामुळे ती उठतच नव्हती तिथून. नंतर उठली, तिला बोललं चल बाहेर जाऊन हेअरकट करायचं आहे आपल्याला, तेव्हा ती आली. पाहूयात हेअर.
पुढं बघ आता, पुढं बघ. आरसे बघ समोर, आता काय नाही समोर. काय
मी नाही घाबरत, नाही घाबरत,
हात खाली कर, हात खाली कर. घाबरत नाही तू?
नाही घाबरत, नाही.
अजिबात नाही.
किती किती करून मी पप्पा नाही गेलेला म्हणजे ऐका तुला कर कर कर.
किती बडबड करते का तू?
तू कलर कोणा
हा, पप्पाला फोन लाव, पप्पाला पण फोन लाव. का बरं? कसं हेअरकट करायचं तुला?
मशरूम होईल
हम्म.
हा, आणि पुढं असं हे नाही का?
चला मी आणलेले पण आता मी
सापडा.
मशरूम मशरूम हेअरकट करायचं. ठीक आहे, करू.
आल्यापासून बडबड लावली होती या चिमुकलीने. खूप म्हणजे खूप बडबड करत होती ती, अनलिमिटेड बडबड तिची चालू होती. मी हेअरकट करत होती तर खूप प्रश्न काय काय विचारत होती. मला बोलती, ए हळूच करा हेअरकट.
हेअरकट करायचं ना, हळूच करते. शांत बस, बडबड नको करू. खाली बघ, खाली बघ, खाली बघ, खाली बघ.
काहीच नाही होत, एकदम असं खाली पाहिजे.
तू तिथं बघ खाली.
काय बरं
अरे
हा, मी काही नाही करत, फक्त केस विचारते.
छान होईल तो हल्ली का छान होणार नाही.
तू तर म्हणले मी घाबरत नाही कोणाला.
खाली खाली बघ,
कोणी? हा मग कटिंग शांत बस ना, घाबरायचं काय झालं?
खाली बघ बरं आता. चल बघ खाली लवकर, काहीच नाही करत.
असं खाली बघायचं.
घाबरत नाही तू?
मला बोलत होती मी घाबरत नाही हेअरकट करायला, आणि हेअरकट करायला लागलं तर घाबरली फुल जाम, ओरडायला लागली, हे हळू कर, हे हळू कर. तर सर बोलले तू घाबरते ना.
हळूच कापते मी केस, हळूच कापते फुल.
बोलते कोण आहे तुम्ही, तुम्ही कोण आहे?
नाही अजून टाइम आहे दहा दहा मिनिटं टाइम आहे, दहा ते पंधरा मिनिटं टाइम, पंधरा मिनिटं टाइम.
छान दिसली पाहिजे ना तू. बर इथं बघ. डोळे बंद कर बरं, डोळे बंद कर. हा बंद कर.
अयो
तू मला पाहायचंच नाही, मला पाहायचंच नाही. डोळे बंद कर, झोप झोप कर. तसं नाही, तसं नाही झोपायचं, खाली नाही, फक्त डोळे बंद करायची. कर बरं डोळे बंद, अशी इकडे बघ, असं कर, कर डोळे बंद,
मम्मी
डोळे बंद कर लवकर. हळूच कापते मी, डोळे बंद कर.
पहा कशी ड्रामा गर्ल आहे, किती ड्रामा करते हेअरकट करायच्या टायमाला.
डोळ्यात केस जातील, अंधारी होईल ना.
मी डोळे नाही बंद करणार, मी हे नाही करणार, मी ते नाही करणार.
काय बोलली आता तू? I love you. पुढे बघ, इथं बघ, व्हिडिओ चालू आहे. डोळे दाब, डोळे बंद कर, डोळे बंद कर, बंद, नाही तर केसच कापणार नाही मी, जाईन निघून. जाऊ का? राहू दे. स्कूलला जाती का तू? कोणत्या स्कूलला आहे? कोणत्या शाळेत? हम्म? कोणत्या कोणत्या स्कूल आहे? वाटेफळला. स्कूलचं नाव काय तुझ्या वाटेफळच्या? पण इकडे बघ बरं माझ्याकडं. हा डोळे बंद कर. कान नाही कापणार मी, नाही कापणार. उद्या कापत, आज नाही कापत, पुढं काप. काय नवीच आहे ही. खाली बघ, चल लवकर हेअरकट करायचं. खाली बघ.
दुसरी या ना मॅडम, दुसरी या, जाऊ दे.
तिने बडबड करून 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 मला त्रास दिला, मग मी तिला ड्रायर चालू करून त्रास दिला. पहा किती मज्जा येते, फुल घाबरतीये.
तू तर घाबरत नाही ना, आता कशी घाबरते? घाबरते ना? मग काय म्हणते नाही घाबरत?
संजू.
डरपोक डरपोक. तर लय भारी झालं हेअरकट, तिथं बघून म्हणायचं. हा, त्याच्याकडे नको बघूया, मॅडमकडे बघ.
तसं नाही करायचं येड्यावानी, इकडे बघ.
पाणीपुरी खायची तुला? पाणीपुरी खा. हेअरकट कसा झाला? भारी झाला. असे पाय नको ना आपटू, तिकडं तुझा आवाज जाईन का इतका चुमणे म्हणे आधीच बाहेर. शांत बस बरं, अशी अशी शांत बस. वा आपटू नको ना, जाऊ दे, हिचा व्हिडिओ नाही काढत. चालले मी घरी.
तू थांब ना येडी बाहेर. इथं काय चाललंय आणि तुझं काय चाललंय? थांब घरी.
आवडला ना तुला? ठीक आहे, thank you म्हण ना मग. Welcome.
थांको थांको थांको.
लाईक म्हणा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
व्हिडिओ कॉल आला. असं करा. आज असं नाही, असं असं.
असं म्हण, लाईक करा, सबस्क्राईब करा. खाली घेतली खुर्ची बघ.
काय त्यांच्या
आणि चल उतर आता. हा.
हाताला धर त्यांच्या. नाही नाही, त्यांच्या हाताला धर.
अयो अयो, पडली पडली.
आणि यांना यांना सेकंड म्हणा thank you. धर. असं आहे ना, असं हा? काय आता करते आताला आता म्हणतो कशी दिसते. चला.
पाणीपुरी खायची आता.
ओ, तुम्ही जावा पाणीपुरी खायला, हिला घेऊन जाऊ नका. हिने केस कापून दिली नाही व्यवस्थित. हिला पाणीपुरी खायला न्यायचं नाही, नाही, नाही.